महापालिकेच्या मिळकत कर थकबाकीपोटी प्रशासनाने नेमलेल्या नऊ पथकांनी सोमवारी पंधरा लाख बारा हजार दोनशे तेवीस रुपये व मंगळवारी तेरा लाख एकोणनव्वद हजार ब्याण्णव रुपये अशी, तर मंगळवारी विविध करसंकलन केंद्र व ऑनलाईन याद्वारे तेवीस लाख छप्पन हजार आठशे एकोणतीस रुपये वसुली केली. दोन दिवसात बावन्न लाख अठ्ठावन्न हजार एकशे चव्वेचाळीस रुपये थकबाकी वसुली करण्यात आली आहे. तर धडक कारवाई करताना सोमवारी चोवीस तर मंगळवारी तेहतीस असे एकूण सत्तावन्न नळ दोन दिवसात बंद करण्यात आले. महापालिका मालमत्ता कर विभागातील करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध नऊ पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. महापालिकेच्या मालमत्ता कराची चारशे कोटींहून अधिकची थकबाकी असून मार्च अखेरपर्यंत शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट या विभागाला देण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.